नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेली पूरस्थिती अद्याप गंभीर असून प्रशासन युद्ध पातळीवर बचाव कार्य करत आहे. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांचा पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढले आहे. परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशासनाने तातडीने बचाव कार्य सुरू केले असून आतापर्यंत पाच हजारहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी नागरिकांना अति आवश्यक कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. पूरस्थितीमुळे जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असून दुर्दैवाने या आपत्तीत तीन जणांचा मृत्यू झाला असून एक व्यक्ती अजूनही बेपत्ता आहे. प्रशासन, पोलीस व सुरक्षा दल पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत.
नांदेड जिल्ह्यामध्ये काल रात्री तीनपासून अतिवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपलं नांदेड शहर, कंधार, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, नायगाव, धर्माबादचा काही भाग या भागात आणि अर्धापूर मुदखेडचा काही भाग या भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. आणि त्याचसोबत निजामाबादकडून येणारा जो डिस्चार्ज आहे आणि आपल्या जिल्ह्यामधले सर्व प्रकल्प, मोठे, मध्यम, छोटे प्रकल्प, छोटे मोठे नदी, ओढे, नाले सर्व ओव्हरफ्लो होत असल्यामुळं नांदेड जिल्ह्यामधल्या अनेक गावांचा संपर्क तुटला होता आणि काही गावांना पुराच्या पाण्याचा वेढाही पडला होता. तर त्या अनुषंगाने आपल्या ज्या टीम्स आहेत, S D R F team, एक सेंट्रल पोलीस फोर्सची टीम आणि आमची महापालिकेची टीम, तर या सगळ्या कालपासूनच फील्डवर होत्या आणि आत्तापर्यंत जवळजवळ पाच सहा हजार लोकांचं रिलोकेशन केलेलं आहे, रेस्क्यू केलेलं आहे, त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे आपण. आणि आत्ता पण ज्या ज्या ठिकाणी धोकादायक परिस्थिती आहे अशा ठिकाणी आम्ही टीमचं सगळं नियंत्रण करतोय, त्या ठिकाणी पाठवतोय. सुदैवाने आता पाऊस थांबलेला आहे, आपल्याला एक वाजेपर्यंत ग्रीन अलर्ट आहे. आणि त्याचसोबत पोचमपाड जो डॅम आहे आपल्या तेलंगणातला, आपलं गोदावरीचं आणि मांजरा, मन्याड आणि लेंडी नदीचं सगळं पाणी पोचमपाडमध्ये जातं आहे. तर तिथून पण जो डिस्चार्ज आहे तो साडेतीन लाख होता, तो जवळजवळ आता त्यांनी साडेपाच लाखापर्यंत नेलेला आहे. तर त्यामुळेही मोठ्या प्रमाणात तिथून पाणी विसर्ग होतो आहे आणि त्यामुळं आपल्याला रिलीफ थोड्याच वेळात मिळेल असं अपेक्षा आहे. परंतु आता नांदेड शहरामध्ये ज्या घरांमध्ये पाणी घुसलं आहे तर त्याचं रिलोकेशन करण्याचं किंवा तात्पुरतं त्यांचं स्थलांतरण करण्याचं काम महापालिकेच्या टीमकडून चालू आहे. आणि त्याचसोबत अजून एक आपल्याला एक समस्या आहे की नांदेडचा जो विष्णुपुरीचा कॅचमेंटमधलं पाणी वाढतंय आणि त्याची आवक खूप जास्त असल्यामुळं आपला विष्णुपुरीचा डिस्चार्ज आपण वाढवलेला आहे आणि ते पाण्याची लेव्हल धर्माबादला अजून थोड्या वेळाने वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण एक तीन चार गावं आहेत तिथं या मनूर आहे, संगम आहे, तर त्या गावांमध्ये एस डी एम आमचे सध्या हजर आहेत आणि आमची एस डी आर एफची टीम पण आम्ही रवाना केली, तर तिथं आम्ही लक्ष ठेवून आहोत. बाकी परिस्थिती नियंत्रणात आहे आणि आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की या निमित्ताने जे गर्दी लोकं करतात पूर पाहण्यासाठी किंवा धोकादायक ठिकाणी जी गर्दी आहे तर ती बिलकुल आपण करू नये. अत्यावश्यक काम असल्याशिवाय आपण घराच्या बाहेर पडू नये आणि कुठल्या प्रकारच्या अफवा पसरू नयेत. विशेषतः बऱ्याचदा ते व्हिडिओ सर्क्युलेट जे केले जातात ते कधीकधी आपण खात्री करूनच समोर पाठवावेत. कधीकधी ते जुने व्हिडिओ पण असतात पुराचे, त्यामुळं अननेसेसरी पॅनिक तयार होऊ शकतो. तर आपण प्रशासनाची खात्री करून संपर्कात राहूनच या गोष्टी कराव्यात. बाकी अजून आपल्याला ॲडिशनल टीमची गरज लागेल या अँटिसिपेशनमुळं आम्ही आर्मीची पण टीम बोलवली आहे, ती ऑन the way आहे आणि संध्याकाळपर्यंत ते पण आपल्या मदतीला येतील. तर सध्या सद्यस्थितीत अशी परिस्थिती आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय सर, माननीय पालकमंत्री सर आणि इतर सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी त्या सग सर्वांशी मी संपर्कात आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने आपण या सगळ्या बचाव मदत कार्यामध्ये काम करत आहोत. धन्यवाद.